मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता जगभरातील दुसऱ्या क्रमांकाचं हे खाऱ्या पाण्याचं लोणार सरोवर बुलढाणा जिल्ह्यातील लोणार या तालुकास्थळी आपण या ठिकाणी पाहू शकता. महाराष्ट्रातील सात आश्चर्यापैकी असं एक नैसर्गिकरित्या धूमकेतू किंवा उल्कापातामुळे तयार झालेलं हे हजारो वर्षापूर्वीचं लोणार सरोवर. आपण हा संपूर्ण परिसर बघू शकता. गोल गोलाकार आकाराचं हे सरोवर या ठिकाणी हे नैसर्गिकरित्या तयार झालेलं आहे. हिरव्या शालून पांघरून घालावा अशी ही डोंगर रांगा या लोणार सरोवराच्या आपण बघू शकता. हजारो वर्षापूर्वीचा इतिहास, हजारो वर्षापूर्वीची प्राचीन मंदिरं या लोणार सरोवरामध्ये आपण बघू शकता. त्या दूरवरती त्या कोपऱ्यात जर आपण कधी बघितलं तर त्या ठिकाणी तिथे धार पण आहे, नैसर्गिकरित्या पाण्याची धार आपण त्याला म्हणूयात. मंदिर आहे. इथे खाली जर आपण गेलात तर तुळजाभवानी माता मंदिर. आणि या लोणार सरोवराची एक विशेष या ठिकाणी तुम्हाला सांगावंसं वाटेल की इथे एक सासू सुनेची विहीर म्हणून प्रचलित आहे की तिथे हे सरोवर जरी खाऱ्या पाण्याचं असलं तरी तिथे एका बाजूला गोड पाणी असतंय आणि एका बाजूला खारे पाणी असते. म्हणजे हे या ठिकाणचं एक वैशिष्ट्य आहे. अवश्य आपण या महाराष्ट्रातील सात आश्चर्यापैकी असलेलं हे लोणार सरोवर छत्रपती संभाजीनगरवरून येत असताना दीडशे किलोमीटर अंतरावर तुम्ही व्हाया समृद्धी मार्गेसुद्धा मेहकरला येऊन तुम्ही लोणार सरोवर हे बघू शकता. किंवा डायरेक्टली जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही जालना देऊळगाव राजा मार्गे तुम्ही लोणार सरोवर या ठिकाणी येऊन बघू शकता. तर अवश्य बघा, नैसर्गिकरित्या महाराष्ट्रातील हे सात आश्चर्यापैकी असलेलं लोणार सरोवर. पूर्ण व्ह्यू या ठिकाणी एकदा आपण बघू शकता. धन्यवाद.